नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी विज्ञान कृती पुस्तिका विभाग तीन उपक्रम पान क्रमांक सदोतीस ते शेहेचाळीस संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण उत्तरे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.